fakt marathi, fakt marathi.
devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जीवन कृत्यकृत्यच्या अवस्थेच्या पलीकडे जाऊन पोहोचतं, निश्चिंत अवस्थेला जाऊन जीवन पोहोचतं. महाराज नवे नवे एका साधकाला तुकाराम महाराजांकडे पाहून प्रश्न निर्माण झाला, महाराज अत्यंत समाधानामध्ये दिसतायत, आनंदामध्ये दिसतायत, प्रपंचाच्या दृष्टिकोनातून तुमच्याकडे जर पाहिलं तर जाऊ पुढे ती भिके कुत्री घर राखीती असे जर तुमचे शब्द असतील तरी सुद्धा इतक्या आनंदामध्ये दिसताय. प्रपंचातलं तुम्हाला काही मिळालंय असं म्हणावं तर ते सुद्धा काही नाहीये, तरी सुद्धा आनंदात आहात, तरी सुद्धा तुम्ही समाधानामध्ये आहात. महाराजांनी सांगितलं हो बरोबर आहे, मी समाधानात आहे, आनंदात आहे. त्याचं कारण असं आहे, आजचा जो दिवस आहे तो अत्यंत भाग्याचा आहे, आजची जी वेळ आहे ती अत्यंत समाधानाची, आनंदाची आहे. नवे नवे आजचा जो काळ आहे तो अत्यंत धन्य स्वरूपाचा आहे. अभंगाचं प्रथम चरण.
काळ संत भेटे, धन्य काळ संत भेटे.
हा, टाळी वाजवा. संत भेटे, धन्य काळ संत भेटे.
आ पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठे, संदेहाच्या सुटल्या गाठे.
वा वा. आ पायी मिठी पडवितो, पायी मिठी पडवितो, देहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या.
पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, देहाच्या सुटल्या गाठी, देहाच्या सुटल्या गाठी.
धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडवितो. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये आता आपण प्रवेश केलेला आहे. अभंगातील पहिल्या चरणातील पहिल्या शब्दाकडे लक्ष द्या. धन्य. धन्य शब्दाचा विचार करत असताना प्रापंचिक जीवनातली धन्यता वेगळी सांगितली, पारमार्थिक जीवनातली धन्यता वेगळी सांगितली. कशाला धन्य म्हणायचं आहे? प्रापंचिक जीवनातली धन्यता सांगून तुमचा वेळ घेणार नाही, पण पारमार्थिक जीवनातली धन्यता व्यक्त करत असताना पंचदशी नावाच्या ग्रंथामध्ये विद्यारण्य स्वामींनी 7 पद्धतीची धन्यता सांगितली. तुमच्या समोर ठेवतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्याला ब्रह्मानंदाचा परिपूर्ण साक्षात्कार झाला त्याला धन्य म्हणा एक.
ज्याला आत्मस्वरूपाचं ज्याच्या जीवनामधलं अज्ञान आहे ते कधीच पळून गेलेलं आहे त्याला धन्य म्हणा. 2, ज्याच्या जीवनामधलं सांसारिक प्रापंचिक दुःख फार दूरवरती निघून गेलं त्याला धन्य म्हणा. 3, ज्याला आत्मज्ञान सतत प्राप्त झालं त्याला धन्य म्हणा. 4, ज्याच्या जीवनामध्ये कर्तव्य कुठल्याही प्रकारे काही शिल्लक राहिलं नाही त्याला धन्य म्हणा. 5, ज्याच्या जीवनामध्ये प्राप्तव्य काही शिल्लक राहिलं नाही त्याला धन्य म्हणा. 6, आणि ज्याला निरंकुशा तृप्ती प्राप्त झाली त्याला धन्य म्हणा. 7. विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
या 7 पद्धतीच्या धन्यतेकडे बघितल्यानंतर तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्राकडे जर आपण नजर टाकली तर काही वेगळं होतं का तुकोबरायांचं जीवन? बघा ना, तुकाराम महाराजांच्या जर चरित्राचा विचार करायचा झाला तर तुकाराम महाराज स्पष्ट बोलतात, काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, किंवा कृत्य कृत्य झालो इच्छा केली ते पावलो.
झालो पायी रिकामा, इच्छा केली ते पावलो.
निश्चिंत अवस्थेपर्यंत जाऊन जीवन पोहोचलेलं होतं. किंवा ज्ञानोबाराय बोलतात, चौथियाचे ठाई काही करण्याची नाही, तरी तुकोबाराय धन्यता व्यक्त करतात. ऐका, धन्यता देतात, पण तुकोबाराय धन्यता देत असताना काळाला धन्यता देतात. का काळाला धन्यता देतात? ज्या काळामध्ये तुकाराम महाराजांना संतांची भेट झाली त्या काळाला तुकोबाराय धन्यता देतात. तो काळ मला 3 पद्धतीने विचार मांडायचा आहे आणि पुढे सरकायचा आहे. तो काळ 3 पद्धतीने मांडत असताना कर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ घ्या, ज्ञानशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ घ्या आणि भक्तिशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ घ्या. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
कर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ जर समोर घेतला तर कर्म कर्म म्हणजे काय अगोदर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे. प्रत्येकाला कर्माचे 2 नियम प्रत्येकाला माहीत आहे. काय नियम आहे? प्रत्येकाला कर्म करावं लागतं, केलेलं कर्म भोगावं लागतं. केले कर्म झाले तेची भोगा आले, हा कर्मशास्त्राचा नियम आहे.
त्याची भोगाले.
कर्मशास्त्राला आपण कितीही उल्लू बनवण्याचा प्रयत्न केला, कितीही त्याला जर बनवण्याचा प्रयत्न केला की आम्ही काहीच करत नाही, आम्ही काहीच करत नाही, कर्मशास्त्र म्हणतं तू काहीच करत नाही ना, हे सुद्धा खूप काही केल्यासारखं आहे. धन्य काळ संत भेटी कर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
ज्ञानशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ बघायचा आहे. कर्मशास्त्र पाहिलं, ज्ञानशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण नेहमी ऐकतो ते तू आहे, ते तू आहे, ते तू आहे, किंवा अयमात्मा ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी, ही सगळी आपण वेदांतातली आपण ही सगळी वाक्य ऐकत असतो. पण आपण आपले कोण आहोत याची जाणीव आजपर्यंत आपल्याला झाली का? झाली आजपर्यंत? ती जाणीव होण्याकरता आपल्याला संतांकडे जावं लागेल. कशाकरता जावं लागेल? ते ज्ञान पैगा बरवे, जरी मणी अथी आणावे, संताया भजावे सर्वस्वेस्वी. ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल, आपण आपले कोण आहोत याची जाणीव जर आपल्याला करून घ्यायची असेल तर त्याच्याकरता आपल्याला संतांकडे जावं लागेल. सोपं बोलू का? आपण मूळचेच आपले आहोत.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, किंवा जुनाट जुगाडीचे नाणे बहुत काळाचे ठेवणे. आपण जरी पूर्वीचेच आपले आहोत तरी सुद्धा आपण आत्मस्वरूपाच्या दृष्टिकोनातून कुठेतरी बाजूला गेलेलो आहोत. आपली ती वस्तू हरवलेली आहे. व्यवहारातलं सोपं बोलतो, मला सांगा, घरामध्ये एखादी वस्तू जर हरवलेली असेल तर ती शोधण्याकरता कुणाची तरी तिसऱ्याची मदत घ्यावी लागते की नाही? लागते नाही, बरोबर नाही? तसं परमार्थामध्ये सुद्धा आत्मस्वरूपाच्या दृष्टिकोनातून हरवलेली वस्तू कुणाची तरी तिसऱ्याची मदत घ्यावी लागेल की नाही? समजा तत्वज्ञानातलं नाही लक्षात आलं, थोडं सोपं करून सांगतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातला दृष्टांत आहे. पूर्वीच्या काळामध्ये गावाचं रक्षण करण्यासाठी गुराखी असायचा. कोण? जागते रहो म्हणून गावाचं रक्षण करायचा. थंडीचे दिवस फार होते, रात्रीची 2:30 वाजण्याची थंडी पडलेली होती. त्याला तेवढ्या 2:30 वाजता थंडीमध्ये बिडी ओढू वाटायला लागली. काय? बिडी ओढू वाटायला लागली. असं बिडी ओढू वाटायला लागल्यानंतर महाराज तो विचार केला, अरे बिडी खिशात आहे पण काडीच पेटी नाही, काय करावं? त्याला लांब दूरवर त्यानं नजर टाकली. नजर टाकल्यावर त्याला खाटेवरती एक माणूस झोपलेला दिसला. त्याला वाटलं हा माणूस आपलं काम करू शकतो. तो महाराज तिथपर्यंत पोहोचला, त्यांना उठवलं, उठा. तो डोळे चोळत चोळत माणूस उठला. का रे बाबा, काय इतक्या रात्री उठवलं? तो म्हटला, काही नाही, मला थंडी खूप वाजलेली आहे, 2:30 वाजलेली आहे, प्रचंड थंडी पडलेली आहे, एवढ्या थंडीमध्ये मला बिडी ओढण्याची इच्छा निर्माण झाली. मग तो उठवलेला म्हटला, मी काय करू? काही नाही, घरात जा आणि काडीचपेटी घेऊन या. ज्याला उठवलं, ऐका, ज्याला उठवलं तो व्यवस्थित जागा झाला, उभा राहिला. त्यानं त्या गुराख्याकडं पायाच्या अंगठ्यापासून तर डोक्यापर्यंत संपूर्ण निहाळलं आणि मग डोक्याला हात लावून उठवलेला तो म्हणायला लागला, भल्या ग्रस्ता, काच वर केली असती तर बिडी पेटली असती, मला कशाला उठवलं? काच वर केली असती तर बिडी पेटली असती, मला का उठवलं? त्या गुराख्यानं फार उत्तर गोड दिलं. तो म्हटला, काही नाही, हे सांगण्याकरताच उठवलं. विठाल विठाल. आता पुढचं महत्वाचं ऐका. अरे अग्नी आहे, बिडी पेटती आहे, काच वर केली असती तर बिडी पेटली असती, झालं असतं का नाही सगळं काम? आता पुढचं सांगू, आपल्याकडे या. हा देह आहे, या देहात असणारा आत्मा तोच परमात्मा आहे, परंतु त्याची जाणीव नसल्यामुळे आपल्याला कुणाकडे जावं लागेल? संतांकडे जावं लागेल. त्याच्याकरता त्यांची भेट घ्यावी लागेल. ज्ञानशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ. विठ्ठल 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 विठ्ठल. भक्तिशास्त्राच्या दृष्टिकोनातून आता मला धन्य काळ सांगायचा आहे. कर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ सांगितला, ज्ञानशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ सांगितला, नाही नाही, आता भक्तिशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ सांगत असताना प्रत्येकाला भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा प्रत्येकाला भेटणार आहे. फरक इतकाच आहे, प्रत्येकाला भेट देण्याचा फरक मात्र वेगळा आहे. मला आज देईल, तर काकांना उद्या देईल, काकांना उद्या दिली तर आजीला 6 महिन्याने देईल, पण कधी ना कधी परमात्मा आपल्याला भेट देणार आहे, संत सुद्धा भेट देणार आहे. पण त्याच्याकरता आपल्याला संतांची भेट घ्यावी लागेल. संतांची भेट घेतली की परमात्म्याची भेट घेण्याकरता वेळ लागत नाही, परमात्म्याची भेट होण्याकरता वेळ लागत नाही. पूर्वीचे जुने कीर्तनकार फार गोड दृष्टांत द्यायचे. एका चिंचेच्या झाडाखाली प्रपंचाच्या दृष्टीनं वैतागलेला कंटाळलेला माणूस भजनाकरता बसला. भगवान परमात्मा भेटलाच पाहिजे असं मनोमन तळमळ केली. भजन चालू झालं, त्याचा कर्मधर्म संयोग, नारद मुनी त्याच रस्त्याने चाललेले होते. नारदांकडे पाहिलं, कोण तुम्ही? म्हणे मला नारद मुनी म्हणतात. त्याला आनंद झाला, अरे नारदांसारख्या संतांचं दर्शन झालं. पायावरती नतमस्तक झाला आणि विचारलं, कुठे चाललात? काही नाही, देवाकडे. देवाकडे तुम्ही डायरेक्ट? हो म्हणे, देवाकडे आम्ही डायरेक्टच जात असतो, देव आमची वाटच बघत असतो. म्हणे मग एक काम करा ना, मी प्रपंचाला वैतागलोय, कंटाळलोय, प्रपंचामध्ये नको नकोसं जीवन झालंय माझं, मला माहीत झालं याच्यापैकी काही सोबत येत धनानी भूमो पशवश्च गोष्टी भार्या गृहद्वारे जनस्मशाने, हे जर सगळं असं चिंतन केलेलं आहे तर मला फक्त तो परमात्माच भेटवायचा आहे, परमात्म्याचीच मला भेट घ्यायची आहे आणि माझं जन्म मरणातीत जीवन करायचं आहे. मला कंटाळा आलाय, मला फक्त देव पाहिजे. मग तुम्ही देवाकडे जा, माझं छोटंसं काम करा. काय काम करू? काही नाही, मला देव कधी भेटणार आहे एवढंच सांगा. नारद देवाकडे लगेच गेले. देवाकडची सगळी कामं नारदांनी स्वतःची उरकून घेतली आणि निघाले. निघाल्यावर नारदांच्या लक्षात आलं, अरे त्या भक्ताचं काम राहिलं. पूर्वीपासून असंच आहे महाराज, मोठ्या माणसांकडे लोक गेली की गरीब माणसांना कोणी डिमांड देत नाही, गरीबाची कामं नंतर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नारदांनी देवाकडून परवानगी आणली. देवाने सांगितलं, नारदा मी चिंचेच्या झाडाला जितके पान आहेत तितके जन्म त्यांना माझ्या भजनात घ्यायची, तेव्हा मी त्याला भेट देणार. असं म्हटल्याबरोबर महाराज त्या नारदाने डोक्याला हात लावला. अरे आमच्याकडे अगोदर टाळ घ्यायला कोणी येत नाही, पखवाज वाजवायला कोणी येत नाही, माळ घालत नाही, देवा तू एवढा अवघड निरोप सांगतोय. देव म्हटले नारदा त्याच्या प्रारब्धात तसं आहे. नारद निघाले, त्याच रस्त्याने आले. त्याला सांगितलं, बाबा देवाला वेळ नव्हता, खोटं बोलले नारद. पुन्हा पुढे निघाले आणि पुढे निघाल्यानंतर नारदांच्याच लक्षात आलं नाही, अरे अतिशय मागं लख्ख प्रकाश पडलेला आहे, मन प्रसन्न करणारं वातावरण झालेलं आहे, तो फक्त मोठ्या मोठ्याने भजन करतोय, आनंद अश्रू त्याच्या डोळ्यामधून वाहत आहेत, अतिशय प्रसन्न वातावरण त्या ठिकाणी झालं. नारदांनी मागे पाहिलं तर परमात्मा उभा होता.